हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय Nagpur यांच्यामार्फत सफाईगार पदाकरिता आलेल्या अर्जाची छाननी करून स्वच्छता व क्रियाशीलता चाचणीकरिता लघुसूची जाहीर करण्याबाबत एक महत्त्वाचं निवेदन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला पोलीस भरती, ग्रामसेवक, PSI, ST, ASO यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. तर निवेदनामध्ये काय म्हटलेलं आहे ते पाहता. जिल्हा व सत्र न्यायालय Nagpur यांचे आस्थापनेवरील सफाईगारांच्या पदाकरिता 10 उमेदवारांची निवड यादी, 5 उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करण्याकरिता दिनांक 1/1/2021 रोजी वृत्तपत्रात जाहिरात देण्यात आली होती. जिल्हा व सत्र न्यायालय Nagpur संकेतस्थळावर प्रकाशित झालेल्या जाहिरात व सेवा प्रवेश क्रमसूचीमध्ये दिनांक 31/1/2021 रोजी अर्ज प्राप्त छाननी करून सूचीबद्ध केलेल्या पात्र उमेदवारांची सूची जिल्हा न्यायालय नागपूरच्या सूचना फलकावर तसेच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असे नमूद केले होते. तथापि सफाईगार पदाकरिता मोठ्या प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यामुळे अर्ज छाननीची प्रक्रिया वेळेत दिनांक 31/1/2021 रोजी पूर्ण होणे शक्य वाटत नसल्यामुळे जिल्हा न्यायालय Nagpur निवड समितीने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे जाहिरातीत मुद्दा क्रमांक 37 नुसार नमूद वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आले होते. अर्जाची छाननी होऊन पात्र उमेदवारांची लघुसूची तयार करून ती जिल्हा न्यायालय Nagpur या संकेतस्थळावर व सूचना फलकावर प्रकाशित करण्याचा दिनांक पुढे ढकलण्यात आला होता. त्याबद्दलची सूचना जिल्हा न्यायालय नागपूरच्या संकेतस्थळावर व सूचना फलकावर दिनांक 29/1/2021 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. लघुसूची तयार झाल्यानंतर ती प्रकाशित करण्याबाबतचा दिनांक जिल्हा न्यायालय नागपूरच्या संकेतस्थळावर व सूचना फलकावर प्रकाशित करण्यात येईल असेही जाहीर केले होते. त्या अनुषंगाने सफाईगार पदाकरिता जाहिरातीमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे आलेल्या अर्जांची छाननी करून स्वच्छता व क्रियाशीलता चाचणीकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची लघुसूची, प्रवेशपत्राचा नमुना, मौखिक चाचणीचे गुण व इतर संबंधित सूचना दिनांक 1/3/2021 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा व सत्र न्यायालय नागपूरच्या अधिकृत संकेतस्थळावर व सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. म्हणजेच काय, तर 1 मार्च 2021 रोजी सकाळी 11 वाजता ही शॉर्टलिस्ट प्रकाशित होणार आहे. तर या दिवशी म्हणजे 1 मार्चला शॉर्टलिस्ट प्रकाशित झाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती शॉर्टलिस्टची माहिती देईल आणि त्याची PDFसुद्धा उपलब्ध करून देईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.